गेलं तर ही निवडणूक गटर, वॉटर आणि मीटरची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक सोसायटीची निवडणूक नाही आहे, ही निवडणूक झेडपीची नाही आहे, ही निवडणूक आमदारकीची नाही आहे. ही निवडणूक आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. मी प्रत्येक भाषणामध्ये हे सांगत गेलो आहे की स्मिताताई वाघ या नाम मात्र उमेदवार आहे, पण या देशाच्या पाचशे चौवेचाळीस ठिकाणी एकच उमेदवार उभे आहेत आणि त्यांचं नाव आहे नरेंद्र दामोदर मोदी आणि आपल्याला त्यांना विजयी करायचं आहे. खरं म्हणायला गेलं तर किशोर आप्पा, तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही मला काल सकाळी काल संध्याकाळी फोन केला आणि म्हणे आम्ही युतीचा मेळावा नेणार का? आणि योगायोगाने माझा वेळ खाली असल्यामुळे मी आप्पांना सांगितलं की घ्या, आणि पाच वाजेपासून आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहे. शेतकऱ्यांचा हा तालुका आहे, शेतमजुरांचा तालुका आहे. आठ वाजता मम्मम करायची आपल्याला सवय आहे, त्यामुळे साहजिक आहे की आपल्या कार्यकर्त्यांना इथून जेवण करून आपल्या घरापर्यंत जायचं आहे. निवडणूक लागल्यानंतर बऱ्याच लोकांनी आमच्यावर शंका व्यक्त केल्या की शिवसेना काय करणार आहे. जमीर बेचने वालों से हमने दोस्ती नहीं की, वरना वक्त के पहले अमीर हो जाते. हम एक साथ दो नशा नहीं करते, वरना वक्त के पहले फकीर हो जाते. आम्ही उद्धव साहेबांनाही सांगून आलेले लोक आहेत. ज्यावेळेस शिवसेना पक्षाचा निर्णय चुकीचा झाला त्यावेळेस उद्धव साहेबांना सांगून येणारे लोक आहेत आम्ही. हे जे लोक आज उभे आहेत, जे आमच्या पक्षाच्या मूळ पक्षाच्या गोष्टी करतायत, तर उद्धव साहेबांना वीस आमदार घेऊन सांगून येणारा कार्यकर्ता मी आहे. त्यांना सांगितलं होतं आपण चुकीच्या मार्गाने गेलोय, गाडी रिवर्स ले लो, गाडी बाजू में ले लो. पण उद्धव साहेबांनी ते ऐकलं नाही आणि त्यांचा सांगून आम्ही एकनाथ शिंदे बरोबर गुवाहाटीला गेलो. आणि आज हे आम्हाला गद्दार म्हणताय. मग तुम्ही मूळ शिवसेनेचे आहेत का? पंधरा दिन पहिले तुम्ही भाजप होता दोन्ही, करण आप्पा बिन तू बी. पंधरा दिवस पहिले तुम्ही भाजपचे होते आणि तुम्ही आम्हाला गद्दार म्हणू शकता काय? तुम्ही आम्हाला बदनाम करू शकतात काय?
अरे आम्ही जे लोक आहेत पस्तीस पस्तीस वर्ष खस्ता घालून हा शिवसेनेचा भगवा झेंडा खांद्यावर घेऊन गाव गाव फिरून शिवसैनिक उभा करणारे लोक आम्ही आहोत. त्यामुळे आयरे गरे नत्तू खैरे तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही. यांनी एकच काम चालू केलंय या मतदारसंघात, अफवा. इंग्रजांच्या काळामध्ये एक अफवा खाता असायचं. जसं एखाद्या गावामध्ये एखादा माणूस असतो तो पुरं गाव नासाडून देतो, तसं यांच्यामध्ये काही लोक आहेत ठराविक. एखाद्या ठिकाणी ऍक्सिडेंट होतो, चार लोक जखमी होतात आणि रक्त वाहत राहतं. मग अफवा ऐकणारा हा जो माणूस आहे ते बघतो आणि गावात येऊन सांगतो चारी घ्या, एक बी वाचील नाही माझ्या, चारी घ्या. आणि थोड्या थोड्या वेळाने जेव्हा तपास होतो ते एकाचं डोकं फुटलेलं असतं, बाकी सगळे चांगले असतात. तसं हे प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन सांगतायत. पाचोऱ्यात आले तर एरंडोलमध्ये आमची हवा आहे, एरंडोलमध्ये आले तर धरणगावमध्ये आमची हवा आहे, धरणगावमध्ये आले तर मग आमची चाळीसगावमध्ये हवा आहे. हवा कुठे नाहीये, कुठेच नाहीये. मी तुम्हाला काय कायद्याने सांगतोय, शेतकऱ्यांना उचकवताय हे. अरे ऐंशी कोटी लोकांना कधी फुकटात धान्य भेटलंय का? ऐंशी कोटी ऐंशी कोटी लोकांना पाच वर्ष फुकटात धान्य कधी भेटलंय का? पंधराशे रुपये पगार डायरेक्ट डीबीटीने आपल्या संजय निराधारचा कधी आलाय का? एस टी मध्ये पन्नास टक्के महिलेला कधी कधी तिकीट तुम्ही दिलंय का? पासष्ट वर्षाचा म्हातारा माणूस पंढरपूरला फुकटामध्ये कधी गेलाय का? हे हे जे केलंय हे काम आम्ही केलेलं आहे, मग ते केंद्र सरकार असो का राज्य सरकार असो. आणि मोदीजींनी काही कारवाया केल्या तर आता सांगतात की हे ईडीचं सरकार आहे. ईमानदारों के लिए लहर है मोदी, ईमानदारों के लिए लहर है मोदी, बेईमानों के लिए जहर है मोदी, और देश के गद्दारों के लिए जहर है मोदी. आप.